बाळासाहेबांचे फोटो बघितल्यानंतर जुनी आठवण येते. बाळासाहेबांसोबत आपण काम केलेले, आपण किती भाग्यवान आहोत जे बाळासाहेबांकडे मातोश्री अख्खं दिल्ली पूर्ण कुठलीही लोक मातोश्रीत यायची. आज बघितले ते फोटो सगळे सर्व क्षेत्रातले, पण आजची काय परिस्थिती, आपल्याला सगळीकडे उठून फिरावं लागतं दिल्लीपासून गल्लीपर्यंत. पण बाळासाहेब होते तेव्हा सगळे दिल्ली सकट देशातले जगभरातले लोक बाळासाहेबांकडे यायचे. हे त्यांचं मोठेपण होतं, हे त्यांचं कार्य होतं, हे उत्तुंग त्यांची भरारी होती. आणि म्हणून मी पाहिलं की त्याच्यामध्ये बाळासाहेब एक आंदोलन करताना त्यांचा एक फोटो आहे, कारण बाळासाहेब आंदोलनात स्वतः उतरायचे. आंदोलन, तुम्ही आंदोलन करा मी पाठीमाग बसतो असं कधी केलं नाही त्यांनी. बाळासाहेबांनी आंदोलनात प्रत्यक्ष उतरले, पोलीस स्टेशनला देखील गेले. कार्यकर्त्याच्या मागं कसं उभं राहायचं हे बाळासाहेबांकडून आपण शिकलं पाहिजे. त्यांचा आदर्श जो आहे, शेवटी कार्यकर्ता हा जपला पाहिजे. ही ताकद काय, कार्यकर्ता आहे तर तुम्ही आम्ही आहोत.